नमस्कार मित्रांनो, मी अमोल जाधव. मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कुणबी नोंदी ज्या सापडलेल्या आहेत त्या ऑनलाईन कशा बघायच्या हे या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला भेटत राहतील. कुणबी मराठा नोंदी कशा चेक करायच्या जिल्ह्यावाईज हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला आपल्या जिल्ह्याचं नाव इथे टाईप करून घ्यायचं आहे, पुढे कुणबी नोंदी हे टाकायचं आहे आणि सर्च करायचं आहे. त्यानंतर जिल्ह्याची वेबसाईट तुमच्यासमोर ओपन होईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला शहर जे आहे ते सिलेक्ट करायचे आणि ओके करायचे. ओके केल्यानंतर एक नवीन जी पी डी एफ आहे ती पी डी एफमध्ये तुम्हाला सर्व जे तुमचे जवळील गावे आहेत, आसपासची गावांची नावे तुम्हाला इथे बघायला मिळतील, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे दे दाखवलेलं आहे गाव नमू नमुना चौदा मोदी लिपी, तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही अठराशे सत्त्याऐंशी ही पी डी एफ आहे, ह्याला आपण डाउनलोड करत आहे. तर हिला डाउनलोड केल्यानंतर हे जे आहे हे मोदी लिपीमध्ये लिहिलेलं आहे, तर याचं मराठीमध्ये रूपांतर करून खाली ते दाखवलेलं आहे. खाली बघू शकता तुम्ही मराठीमध्ये याचं ट्रान्सलेट केलेलं आहे. तर ही घोरपडी गावाचं जे आहे ती नोंद आहे. विवरणपत्र एक, तहसील निहाय अभिलेख प्रकार निहाय तपासलेल्या व आढळून आलेल्या कुणबी नोंदींचा तपशील. तर हे काही जे नावं आहेत ते यामध्ये तुमचे नाव आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. तर हे सगळ्यात पहिल्यांदा आपण आता बघितलं, हे पुणे जिल्ह्याकरिताची वेबसाईट आहे, त्यावरती आपण जाऊन हे पाहिलेलं आहे की आपले नाव यादीमध्ये आहे की नाही. तुम्ही देखील तुमचे नाव कुणबी यादीमध्ये आहे की नाही हे चेक करू शकता. तर पुणे जिल्ह्यासाठी Pune dot G O V dot in आणि पुढे लिहायचं आहे कुणबी नोंदी, त्यानंतर पहिली साईड येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करून या साईडवरती यायचं आहे. त्यानंतर जर तुम्हाला परभणी जिल्ह्याकरिता बघायचं असेल आणि चेक करायचं असेल की परभणी जिल्ह्याच्या ज्या कुणबी नोंदी आहेत त्यामध्ये आपलं नाव आहे का चेक करण्यासाठी, तर लिहायचं आहे तुम्हाला Parbhani dot G O V dot in, त्यानंतर कुणबी नोंदी एवढं टाकून सर्च करायचं आहे. पहिली जी वेबसाईट येईल त्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथे गावांचे नावं, तालुक्याचे नावं संपूर्ण इथे बघायला मिळेल. त्यापैकी तुमच्या गावाचं जे काही नाव असेल ते गाव तुम्हाला इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पी डी एफ आहे ते इथे ओपन होणार आहे. पी डी एफ ओपन करायची आहे. ओपन केल्यानंतर इथे मोदी लिपीमध्ये तुम्हाला बाकीचे जी माहिती आहे ती इथे दिसत आहे. बघा, जुने पुरावे जे आहेत ते मिळालेले आहेत आणि यामध्ये तुमचे नाव आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर यामध्ये तुमचे नाव असेल, नमुना नंबर तेहतीस, बघा नमुना नंबर तेहतीस आहे, हा पारवा गावाचा लोहगाव तालुका परभणीचा आहे. तर इथे तुमचं नाव आहे का हे तुम्हाला चेक करायचं आहे. जर असेल तर तुम्हाला इथे बघा जातच्या समोर कुणबी कुणबी लिहिलेलं आहे, तर तुम्हाला बघायचं आहे तुमचं नाव इथे ये आहे का, तुमच्या व आजोबांचं, खापर पंजोबांचं किंवा तुमच्या नातेवाईकांचं इथे नाव आहे का ते चेक करायचं आहे आणि तुमचा हा एक पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे आणि तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट मिळण्यासाठी हे तुमच्या उपयोगी पडणार आहे. तसेच तुम्हाला इथे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबादचे तुम्हाला बघायचे असेल कुणबी नोंदी तर तुम्हाला इथे यायचे आहे आणि इथे आल्यानंतर इथे बघायचं आहे तुम्हाला. इथे बघितलं आपण हिंगोली, इथून आपला एक जिल्हा जो आहे तो सिलेक्ट करायचा, तर आपण हिंगोली जिल्ह्यासाठी इथे सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे तालुका निवडायचा आहे, तर आपण तालुका इथे सिलेक्ट करणार आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला विचारलेलं आहे गावाचं नाव, तर आपण इथून एक गावाचं नाव जे आहे ते इथून आपण एक सिलेक्ट करणार आहे. तर गावाचं नाव इथे आपण सिलेक्ट केल्यानंतर इथे पुईना पी डी एफ जे दिसत आहे तर ही मोदी श्रीलिपी आहे, हे आपल्याला काही समजणार नाही, पण याचं ट्रान्सलेट जे आहे ते मराठीमध्ये इथे पुईनी भाषांतर हे जे लिहिलेलं आहे ते यामध्ये आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट केलेलं आहे. तर इथे आपण बघू शकता. तर इथे दिलेलं आहे मुख्य इसमाचे नाव, ते नाव दिलेले आहेत. त्यानंतर समोर जात प्रकारामध्ये कोणाकोणाचे इथे नोंदी आहेत आणि कुणबीमध्ये त्यांचे नावं इथे दिलेले आहेत. तर अशा रीतीने तुम्हाला देखील तुमच्या तालुक्यावाईज, जिल्ह्यावाईज किंवा गावाच्या वाईज तुम्हाला हे बघायचं आहे की तुमचे रक्तनात्यातील नातेवाईक किंवा आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांच्याशी वंशावळ जुळत असेल तर तुम्हाला तुम्हाला देखील कुणबी प्रमाणपत्र जे आहे ते मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.